नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Akshay Gore या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जी टेटसाठीची प्रॅक्टिस सेटची सिरीज सुरू केलेली आहे त्यामधील आजचा आपला गणित आणि बुद्धिमत्तेचा नववा प्रॅक्टिस सेट असणार आहे. तर आजच्या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण एकूण 10 एक्झाम्पल पाहणार आहोत. त्यामध्ये 5 एक्झाम्पल हे DIचे म्हणजे डेटा इंटरप्रिटेशनचे असणार आहेत. त्यानंतर रेशो अँड प्रपोर्शनचं एक एक्झाम्पल, मिक्सचर अँड ॲलिगेशनचं एक एक्झाम्पल आणि काही एक्झाम्पल आपण नंबर सिरीजचे पाहू. तर सुरुवात करूया. प्रश्न पहिला, इथे एक सूचना दिलेली आहे बघा. ही सूचना 1 ते 5 या एक्झाम्पलसाठी असणार आहे. हे जे प्रश्न आहेत हे एका विशिष्ट कुटुंबाच्या खर्चाचे वितरण दर्शविणाऱ्या खालील वर्तुळ आलेखाचा संदर्भ घेतात. तर हे जे आपण पहिले 5 प्रश्न पाहणार आहोत DIचे, डेटा इंटरप्रिटेशनचे, तर हे काय करतात, हा जो वर्तुळ आलेख दिलेला आहे, सर्कल जो ग्राफ आहे हा, याचा संदर्भ घेतात. तर याचा संदर्भ घेऊन आपल्याला त्या 5 प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत. आणि अजून काय सांगितलं बघा, कुटुंब प्रति महिना 6500 रुपये खर्च करते. कुटुंब हे प्रति महिना 6500 रुपये खर्च करते. त्यांचा खर्च सांगितला महिन्याचा 6500. तर हा सर्कल आलेख दिलेला आहे बघा आपल्याला, वर्तुळ आलेख दिलेला आहे. तर याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, उत्तर द्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला माहीत असेल, सर्कल जो असतो, सर्कल हा 360 अंशाचा असतो, बरोबर. हे तुम्हाला बेसिक माहीत असणं गरजेचं आहे. सर्कल हा 360 अंशाचा असतो. तर याच्यावर आधारित आपण काय करू, उत्तर देऊ आता खालील प्रश्नाची. प्रश्न पहिला, दरमहा अन्नावर किती खर्च होतो? काय म्हणलंय, दरमहा अन्नावर किती खर्च होतो. तर इथं काय दिलं बघा, फूड म्हणजे अन्न हे 30% दिलेलं आहे. त्याच्यानंतर भाडे म्हणजे रेंट हे 20% दिलेलं आहे. मनोरंजन 10%, क्लोथिंग म्हणजे कपडे 15%, त्याच्यानंतर कर म्हणजेच टॅक्सेस हे 12% दिलेले आहेत आणि ट्रान्सपोर्ट म्हणजे वाहतूक हे 8% दिलेलं आहे आणि इतर जो खर्च आहे तो 5% आहे. असं एकूण या सगळ्यांची जर बेरीज केली तर आपल्याला 100% मिळेल. या सर्वांची जर आपण बेरीज केली तर 100% मिळेल. आणि हे 100% म्हणजेच सर्कलचं जे कोनाची बेरीज असते 360, सर्कलचा जो कोन असतो 360, ती व्हॅल्यू दिलेली आहे. म्हणजे 100%ची व्हॅल्यू 360 दिलेली आहे. याच्यावरूनच आपल्याला आता खालील प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत. पहिला प्रश्न काय, दरमहा अन्नावर किती खर्च होतो? अन्न कुठे दिलं बघा, इथं अन्न दिलेलं आहे, 30% खर्च होतो असं दिलेलं आहे. तर खर्च आपल्याला टक्क्यात दिलेला आहे. आणि आता प्रश्न काय विचारला आहे, किती रुपये म्हणजे रुपयात विचारलेला आहे हा. तर सगळ्यात वर आपल्याला काय दिलं होतं सूचना, सूचनेमध्ये काय दिलेलं आहे, कुटुंब प्रति महिना 6500 खर्च करते, प्रत्येक महिन्याला 6500 खर्च करते. म्हणजे ही जी 100%ची व्हॅल्यू आहे ही 6500 आहे, बरोबर. सगळ्याची जर बेरीज केली आपण, क्लोथिंग म्हणजे कपडे, त्याच्यानंतर कर, वाहतूक, अन्न, भाडे, मनोरंजन आणि इतर, हे सर्वांची जर आपण बेरीज केली तर 100% होते. आणि 100%ची व्हॅल्यू आपल्याला 6500 दिलेली आहे. तर आपल्याला व्हॅल्यू कशाची काढायची आहे, आपल्याला अन्नाची, दरमहा म्हणजे एका महिन्यात अन्नावर किती खर्च झाला ते काढायचे आहे. अन्नाचे किती टक्के दिले आहेत बघा, अन्नाला 30% आहे असं सांगितलेला आहे खर्च, तर 30%ची आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे.
100%ची व्हॅल्यू दिलेली आहे 6500 आणि 30%ची व्हॅल्यू काढायची आहे आपल्याला. तर काय करायचं, तिरकस गुणाकार करून घेऊ. 6500 गुणिले 30% भागिले 100% बरोबर आपल्याला जी व्हॅल्यू काढायची आहे क्वेश्चन मार्कची, म्हणजेच अन्नावर किती खर्च होतो ती व्हॅल्यू येईल. तर काय करायचं, पर्सेंटेजला पर्सेंटेज कट होत असतं बघा. हे 2 0 आणि हे 2 0 कट झाले, उत्तर काय येईल, 65 गुणिले 30, 5 त्रिक 15ला 5, हातच्याला 1, 6 त्रिक 18 आणि 1 19, म्हणजे 1950 हे उत्तर आलेलं आहे. तर दरमहा अन्नावर किती खर्च होतो, 1950. पुढचा प्रश्न बघू. कुटुंबाचे वार्षिक कर किती आहेत? वार्षिक कर विचारलं म्हणजे ॲन्युअल टॅक्स, वार्षिक कर म्हणजे ॲन्युअल टॅक्स किती आहे असं विचारलेलं आहे. वार्षिक कर किती दिला आहे बघू आपण. इथं कर दिलेला आहे 12%. कर किती दिलेला आहे, 12%. परंतु वर आपल्याला काय सांगितलं आहे, कुटुंब दरमहा म्हणजे प्रति महिन्याला 6500 खर्च करते. म्हणजे हे जे काही आपण आता उत्तर काढणार आहोत, आपल्याला काय काढायचं आहे, वार्षिक काढायचं आहे. आणि दिलेलं कशात आहे, दिलेलं आहे महिन्यामध्ये, महिन्याला 6500 खर्च करते. तर आपण काय करू, हा जो टॅक्स आहे 12%, हा पहिल्यांदा आपण महिन्याचा टॅक्स किती होतो तो बघू आणि त्याच्यानंतर त्याला वर्षामध्ये कन्वर्ट करू, म्हणजेच त्याला 12 न गुणू. तर सगळ्यात आधी आपण काय करू, आपल्याला विचारलं आहे कुटुंबाचे वार्षिक कर किती. वार्षिक कर काढण्यासाठी काय करू आपण, सगळ्यात आधी महिन्याला किती कर बसतो ते काढू. महिन्याला कर किती बसणार आहे, एकूण बघा खर्च त्यांचा 6500 होतो, त्याचे 12%, 12% म्हणजे 12/100 हा महिन्याचा खर्च असणार आहे. हा महिन्याचा खर्च काढू आणि याला आपण काय करू, या खर्चाला जर आपण 12 न गुणलं तर वार्षिक कर येईल, बरोबर, कारण वर्षामध्ये 12 महिने असतात. हा जो खर्च आहे 6500 गुणिले 12/100 हा एका महिन्याचा आहे, हा एका महिन्याचा आहे आणि आपल्याला वर्षाचं विचारले म्हणून आपण गुणिले 12 केलं. तर हा गुणाकार करून घेऊ बघा, हा गुणाकार करून घेऊ. ह्या शून्याला शून्य कटले, 2 शून्य कटले. 65 गुणिले 12, 65 गुणिले जर 12 केलं, 12 पंचे 60ला 0, हातच्याले 6, 12 सकून 72, 72 आणि 6 78, 780 आलं बघा. 780ला परत 12 गुणायचं आहे. 780ला जर 12 गुणायचं असेल, 12 आठी किती 96, 96ला युनिट डिजिट 6 येईल. आता युनिट डिजिट 6 असलेला एक पर्याय येतं फक्त. युनिट डिजिट म्हणजे आपण काय केलं आहे, 0 जर धरलं नाही, 78 गुणिले 12 एवढंच जर केलं तर 6 येईल उत्तरामध्ये शेवट. इथं हा पर्याय आहे, परंतु खाली पाचवा पर्याय यापैकी काहीही नाही हा पण दिलेला आहे. त्याच्यामुळं हे सोडून दुसरं पण उत्तर येऊ शकतं ज्याचं युनिट डिजिट 6 असणार आहे, बरोबर. त्याच्यामुळे आपण पूर्ण गुणाकार करून घेऊ. 12 आठी 96ला 6, हातच्याले 9, 12 साती 84, 84 आणि 9 किती झाले, 93 आणि हे 0 परत लिहून घेऊ आपण 0. म्हणजे वार्षिक कर किती आला बघा, 9360, म्हणजे हेच उत्तर आहे, बरोबर. जर इथं यापैकी काहीही नाही असा पर्याय जर नसता तर आपलं उत्तर डायरेक्टच युनिट डिजिटहून 9360 हे आलं असतं. ठीक आहे, तर आता पुढचा प्रश्न बघू. कपडे, कर आणि वाहतूक एकत्रित दर्शविणाऱ्या केंद्रीय कोनात किती अंश असावेत? कपडे, एक मिनिट, कपडे, त्याच्यानंतर कर आणि वाहतूक एकत्रित दर्शविणाऱ्या केंद्रीय कोनात किती अंश असावेत? तर आपल्याला कोन काढायचा आहे बघा. आता कोणाचा अंश किती असं विचारलेलं आहे आपल्याला, किती अंशाचा कोन आहे, कशा कशाचा, कपडे, कर आणि वाहतूक. सगळ्यात आधी जो सर्कल ग्राफ दिलेला आहे आपला वरचा वर्तुळ आलेख, त्याच्यात कपडे, कर आणि वाहतूक याचे पर्सेंटेज बघून घेऊ आपण. कपडे हे 15% आहेत, त्याच्यानंतर कर हे 12% आहेत आणि वाहतूक हा 8% आहे. या तिन्हींची जर बेरीज केली 12 8 20 आणि 20 आणि 15 35, तर 35%ची आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे. 100%ची व्हॅल्यू 360 अंश आहे. आपल्याला किती टक्क्याची काढायची आहे? 12 अधिक 8 20, 20 अधिक 15 35, 35%ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. म्हणजे 35%चं अंशात रूपांतर आपल्याला करायचं आहे. बघा 100%ची व्हॅल्यू किती दिलेली आहे? 360, बरोबर, 360 अंश. तर 35%ची काढायची आहे. 35%ची किती? तिरकस गुणाकार जर केला तर क्वेश्चन मार्कचा आन्सर काय येईल? 35% गुणिले 360 अंश भागिले 100%. ह्या 35%ला 35/100 किंवा 100%ला 100/100 अशी लिहायची गरज पडत नाही, कारण पर्सेंटेजला पर्सेंटेज कॅन्सलच होत असतं. ठीक आहे, तर काय करायचं बघा, 35 गुणिले 360 भागिले 100, ह्या शून्याला शून्य कटलं. आता काय करायचं बघा, आपल्याला क्वेश्चन मार्कची व्हॅल्यू म्हणजेच आपल्याला अंश काढायचा आहे, कशा कशाचा, कपडे, कर आणि वाहतूक या तिन्हीचं मिळून केंद्रीय कोन जे आहे त्याची व्हॅल्यू आपण काढायची आहे. हा गुणाकार कसा करायचा? आपलं उत्तर आता आलेलंच आहे बघा, 35 गुणिले 36 आणि भागिले 10 आहे ते आपण शेवट करून घेऊ. तर हे कॅल्क्युलेशन कसं करायचं? आता हा गुणाकार काय उभी मांडणी करून जर केला तर आपला वेळ जाणार आहे, बरोबर. जर उभी मांडणी केली 36 35, मग 5 न गुणाकार करायचा, इकडं गुणायचं, हे करत आपला वेळ जाणार आहे. त्याच्यापेक्षा काय करायचं, कधीही जेव्हा दोन लगतच्या संख्या असतात, लगतच्या म्हणजे एक 35 आहे एक 36 आहे, त्यावेळेस एक ट्रिक सांगतो तुम्हाला गुणाकार करायची. 35 गुणिले 36 करायचं आपल्याला, बरोबर. हे 35 ॲज it is ठेवायचं, गुणिले 36ला आपण कसं लिहू शकतो, 35 अधिक 1 असं लिहू शकतो, बरोबर. तर काय करायचं, आधी 35 गुणिले 35 करायचं आणि त्याच्यात अधिक करायचं हे 35 दुसऱ्या वेळा, म्हणजे 35 गुणिले 35 परत एकदा 35 ॲड करायचं त्यात. आता हे काय झालं, 35चा वर्ग आणि त्याच्यामध्ये आपल्याला 35 ॲड करायचं आहे. तर असं केल्यावर तुम्हाला गुणाकार एकदम सोप्या पद्धतीने करता येईल, तुमचा वेळ पण थोडा वाचणार आहे. आता इथं जर तुम्ही बघितलं 35चा वर्ग. तर युनिट डिजिट ज्यावेळेस 5 असतं त्यावेळेस वर्ग काढायची ट्रिक तुम्हाला माहीत असेल, ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांनी बघून घ्या. युनिट डिजिट 5 आहे इथं, तर काय करायचं, सगळ्यात आधी आपण 25 लिहून घेऊ. आता 35चा वर्ग काढायचा आहे, बरोबर. युनिट डिजिट म्हणजे एकक स्थान 5 आहे, त्याच्यामुळे आधी आपण 25 लिहून घेतलं. त्याच्यानंतर ही जी व्हॅल्यू शिल्लक राहील, हा जो अंक आहे 3, याच्यानंतर उजळणीत कोणता अंक येतो, 4 येतो, बरोबर. म्हणून काय करायचं, 3 गुणिले 4 करायचं म्हणजेच 12, म्हणजे 1225 हा 35चा वर्ग आला. त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, 35 ॲड करायचे. बेरीज जर केली 10ला 0, हातच्याला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, 1260. तर हे जे 1260 आलं आहे ते 35 गुणिले 36 आलेलं आहे. आणि आपल्याला व्हॅल्यू कशाची पाहिजे, 35 गुणिले 36 भागिले 10, म्हणजे एक शून्य कॅन्सल करावं लागेल. उत्तर किती येईल, 126 अंश. तर आपलं उत्तर येईल 126 अंश. कशाचं आहे ते, कपडे, कर आणि वाहतूक यांचं एकत्रित केंद्रीय जो कोन असणार आहे त्याची व्हॅल्यू 160 अंश असणार आहे, बरोबर. तर याच्यामध्ये आपण काय शिकलो बघा, हा जो गुणाकार आहे सलग ज्या लगतच्या संख्या असतात कधीही त्याचा गुणाकार आपण सोप्या पद्धतीने करू शकतो. 35 गुणिले 36 दिलं होतं, तर काय केलं आपण, 36ला 35 अधिक 1 लिहिलं आणि त्याच्यानंतर 35चा गुणाकार 35शी एकदा केला अधिक 35चा गुणाकार 1शी केला म्हणजे 35 आलं. मग काय केलं आपण, 35चा वर्ग काढून घेतला. 35चा वर्ग काढताना पण आपण काय शिकलो, ज्यावेळेस एकक स्थान 5 असेल त्यावेळेस आपण स्क्वेअर कसं करतो, पहिल्यांदा 25 लिहून घेतलं आणि जी उरलेला अंक आहे किंवा जी उरलेला संख्या असेल त्या संख्येनंतर उजळणीत कोणती संख्या येते ती बघायची. इथं 3 नंतर 4 येते म्हणून काय केलं, 12 आलं. 12 25 हा 35चा वर्ग आला आणि त्याच्यात आपण 35 ॲड केलं आहे. जर आता हे तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर फास्टमध्ये होऊन जाईल, नाहीतर याला पण तुम्हाला वेळ लागू शकतो. मग त्यापेक्षा डायरेक्ट गुणाकार केला तरीही चालतं. ठीक आहे, तर आता पुढचा प्रश्न बघू. भाड्याच्या तुलनेत कुटुंब दरमहा अन्नावर किती पैसे जास्त खर्च करते? भाड्याच्या तुलनेत कुटुंब दरमहा अन्नावर किती पैसे जास्त खर्च करते? तर पहिल्यांदा भाड्यावर किती टक्के खर्च करते ते बघू आणि त्याच्यानंतर अन्नावर किती टक्के खर्च करते ते बघू. चार्टवर दिलेला आहे बघा, भाडे कुठं आहे, भाड्यावर 20% खर्च करते हे कुटुंब आणि अन्नावर 30% खर्च करते. म्हणजे 20 आणि 30 याचा जर डिफरन्स घेतला तर 10%, भाड्यापेक्षा अन्नावर 10% एक्स्ट्रा, 10% जास्त खर्च करते. आपल्याला 100%ची व्हॅल्यू माहिती आहे 360, मग आपल्याला कितीची काढायची आहे, 10%ची काढायची आहे. 100%ची व्हॅल्यू जर 360 असेल तर 10%ची किती आली, एक शून्य कट करायचं फक्त, म्हणजे 10%ची व्हॅल्यू आली 36, बरोबर. 10%ची व्हॅल्यू आली 36. तर आपल्याला रुपयात विचारलेलं आहे, आपल्याला कशात विचारलेलं आहे, रुपयात विचारलेलं आहे. आता काय करू आपण, हे बघा, आपल्याला व्हॅल्यू कशाची काढायची? 10%ची व्हॅल्यू काढायची आहे. 100%ची व्हॅल्यू आपल्याला किती दिली होती वर? 100%ची व्हॅल्यू 6500 दिली होती. तर आपल्याला 10%ची काढायची. 10%ची काढायची म्हणजे काय करायचं? फक्त एक शून्य कट करायचं याच्यातला, म्हणजे उत्तर किती येईल? 650 रुपये. ठीक आहे, तर उत्तर आलेलं आहे 650. पुढचा प्रश्न पाहू. जर कुटुंबाचा खर्च दरमहा 8000पर्यंत वाढवला, काय केलं आता? खर्च हा 8000पर्यंत वाढवला आहे. आधी प्रश्नात काय दिलं होतं? 6500 रुपये पर मंथ, म्हणजे मासिक खर्च त्यांचा 6500 रुपये होता. आता काय केलं आहे? 8000पर्यंत वाढवला आहे. आणि विविध वस्तूवरील वितरण समान राहिले. जे विविध वस्तू होत्या मगाशीच्या, विविध जे काही हे होते दिलेले सर्व्हिसेस होत्या, त्यात अन्न होतं, वाहतूक होतं, आणि त्याच्यानंतर मनोरंजन होतं. हे जर समान राहिलं, विविध वस्तूवरील वितरण समान राहिलं, तर मनोरंजन आणि वाहतूक या दोन्हीवरील मासिक खर्च किती? म्हणजे काय केलं आहे, 6500 जो खर्च होता मासिक त्याच्या जागी फक्त 8000 केला आहे. आणि बाकी जो पर्सेंटेज आहे, हे जे सर्कलमध्ये हा जो सर्कल ग्राफ आहे याच्यामध्ये हे जे पर्सेंटेज दिलेत 20%, 30%, म्हणजे भाड्यावर 20% खर्च, अन्नावर 30% खर्च, हा सारखाच ठेवला आहे. फक्त काय केलं आहे, आधी जो महिन्याला 6500 रुपये खर्च होत होता त्याच्या जागी आता 8000 रुपये केलेला आहे. तर आपल्याला विचारलं कशाला? मनोरंजन आणि काय विचारलं होतं बघा प्रश्न बघा, मनोरंजन आणि वाहतूक या दोन्हीवरील मासिक खर्च विचारला आहे. तर त्याचा आधी आपण पर्सेंटेज किती आहेत ते बघून घेऊ. मनोरंजन अधिक वाहतूक, मनोरंजन इथं आहे 10% आणि वाहतूक कुठं आहे इथं 18%, सॉरी 10 आणि हे 8 म्हणजे किती झालं? 18% झालं. तर याचा खर्च आपल्याला विचारलेला आहे 18%. 18% कशाचे काढायचे आता आपल्याला? 8000 रुपयाचे काढायचे, कारण मासिक खर्च आता 8000 रुपये झाला असं सांगितलंय. तर काय सोपं आहे बघा, 8000चे 18% काढायचे, 8000 गुणिले 18% म्हणजे छेद 100, 0 0 कटले, 0 0 कटले, 8 8 4400 आणि त्याच्यानंतर हे 0 घेतलं तर 1440 रुपये हे उत्तर येईल. तुम्हाला समजलं असेल बघा काय केलं होतं, आधी 6500 रुपये खर्च होता आणि आता 8000पर्यंत वाढवला, 8000 रुपये खर्च झाला आहे. आणि बाकी जे पर्सेंटेज आहेत, जे एक्सपेन्स होता, जो खर्च आहे, म्हणजे अन्नावरील खर्च असेल, वाहतुकीवरील असेल, त्याच्यानंतर मनोरंजनचा जो खर्च होता तो सेमच ठेवला आहे, त्याची पर्सेंटेज, त्याची टक्केवारी सेमच होती. मग आपल्याला विचारला होता मनोरंजन आणि वाहतुकाचा, मनोरंजन आणि वाहतूक मिळून 18% झाले होते, तर आपल्याला 8000चे 18% काढायचे होते, म्हणजे त्याचं उत्तर आलं 1440. तर आता आपण पुढचा प्रश्न पाहू. हा प्रश्न मिक्सचर अँड ॲलिगेशनचा आहे बघा. काय दिलेला आहे प्रश्न, दुधाचे पाण्याशी असलेले गुणोत्तर 5:4 आहे असं दिलेलं आहे. दूध आणि पाणी या दोन्हीचं गुणोत्तर काय दिले 5:4. आपण काय करू, दूध आणि पाणी याचं गुणोत्तर काय करू, 5x आणि 4x असं मानू. म्हणजे एक्स आणि एक्स जरी कटलं तर गुणोत्तर तेच राहते, 5 4च असतं, बरोबर. फक्त आपण काय केलं, एक्स ॲड केलं त्याच्यात, आपल्या कॅल्क्युलेशनसाठी एक्स ॲड करून घेतलं. गुणोत्तर काय केलं आपण, 5x आणि 4x केलं. त्याच्यानंतर काय सांगितलं आहे, जर 2 लिटर पाणी मिसळले तर गुणोत्तर 10:9 असं होईल. जर 2 लिटर पाणी मिसळले म्हणजे पाण्यात 2 ॲड करावं लागेल. त्याच्यानंतर गुणोत्तर चेंज झाला असं सांगितलं आहे. ही पहिली कंडिशन होती. आता दुसऱ्या कंडिशनमध्ये काय सांगितलं आहे, 2 लिटर पाणी मिक्स केले. 2 लिटर पाणी मिक्स केल्यावर दूध बघा ॲज it is पहिलं किती होतं, 5x होतं, छेद 2 लिटर ॲड केलं पाणी, त्याच्यामुळे काय करायचं 4x अधिक 2, 2 लिटर पाण्यामुळे हे 2 ॲड केलं, बरोबर किती आहे, रेशो किती झाला आता 10:9 झाला आहे. हे झालं दुसरं इक्वेशन. तर काय विचारलं आहे, तर मिश्रणात पाण्याचे नवीन प्रमाण शोधा. पाण्याचे नवीन प्रमाण म्हणले बघा, हा शब्द महत्त्वाचा, नवीन प्रमाण आणि जुने प्रमाण. हे जुने प्रमाण होतं, हे नवीन प्रमाण आहे. म्हणजे आपल्याला 4x plus 2ची व्हॅल्यू काढायची आहे बघा. पहिल्यांदा काय करू, एक्सची व्हॅल्यू काढून घेऊ आणि त्याच्यानंतर ही जी खालची व्हॅल्यू आहे आपल्याला, म्हणजे पाण्याचे जे नवीन प्रमाण आहे ती व्हॅल्यू काढायची आहे. पहिल्यांदा एक्स काढून घेऊ, तिरकस गुणाकार करू. 5 9 45, 45x बरोबर 10 चौक 40, 40x अधिक 20. हे जर वजाबाकी केली तर किती येईल, 5x बरोबर 20, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती आली, 4. आपल्याला एक्सची व्हॅल्यू नव्हती काढायची, आपल्याला 4x अधिक 2ची व्हॅल्यू काढायची आहे. हे जर 4 इथं ठेवलं तर 4 चौक 16 आणि 2 18, उत्तर किती आलं, 18 लिटर. हे पाण्याचे नवीन प्रमाण आहे, उत्तर आलं आहे 18 लिटर. तर आता पुढचा प्रश्न पाहू. अरुणचा वार्षिक पगार 7.68 लाख आहे. जर तो महिन्याला 12,000 रुपये मुलावर, शिल्लक रकमेच्या 1/13 अन्नावर आणि 8,000 रुपये म्युच्युअल फंडमध्ये खर्च करत असेल तर त्याच्याकडे उरलेली मासिक बचत किती? मासिक बचत विचारलेली आहे, म्हणजे महिन्याची बचत विचारली बघा. आणि पगार काय दिलेला आहे, वार्षिक पगार दिलेला आहे. तर वार्षिक पगार आधी आपण काय करू, वार्षिक पगार दिला आहे त्याचं महिन्याच्या पगारामध्ये कन्व्हर्जन करू. वार्षिक पगार किती आहे, 7,68,000, 68,000. याचा कन्व्हर्जन आपल्याला महिन्याच्या पगारात करायचं, त्यामुळे काय करू, डिवायडेड बाय 12, 12नं भाग घालू. 12 सकून 72, उरले 4, 12 चौक 48, म्हणजे 64,000 आलं. 64,000 हा महिन्याचा पगार झाला त्याचा. या पगारातून 12,000 रुपये मुलावर, 12,000 आपण वजा करू. 12,000 जर मुलावर खर्च करत असेल तर किती राहिले त्याच्याकडं, 52,000 राहिलेत. त्याच्यानंतर हे जे शिल्लक आहेत, हे 52,000 शिल्लक आहेत, बरोबर. या शिल्लक रकमेच्या 1/13 अन्नावर, याचा 1/13 पट बघा, 52,000चे 1/13 कशावर खर्च करतोय, अन्नावर. किती आले, 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 चौक 52, 4,000 रुपये. 4,000 रुपये अन्नावर, 4,000 रुपये हे अन्नावर आलेत बघा. अन्न म्हणजे 52,000 जे आहे 52,000तले 4,000 तो अन्नावर खर्च करतो, उरले 48,000. आता काय दिलं आहे, याच्यातले पण 8,000 रुपये तो म्युच्युअल फंडमध्ये खर्च करतो. 8,000 जर वजा केले तर किती आलं? 40,000. तर त्याच्याकडे उरलेली मासिक बचत किती असं विचारलं आहे. तर किती उरलेत बघा त्याच्याकडं? 40,000 रुपये. तर हे उत्तर असेल. यानंतर पुढचा प्रश्न पाहू. एक्स वाय झेडची सरासरी 24 आहे. एक्स आणि वायचा रेशो दिला आहे 2:3. एक्स प्लस वाय दिले 60, तर एक्स मायनस वायची व्हॅल्यू आपल्याला शोधायची आहे. तर पहिलं वाक्य काय दिलं आहे? एक्स वाय झेडची सरासरी 24 आहे. याचा अर्थ काय होतो? X plus Y plus Z भागिले 3 बरोबर 24. म्हणजेच हे जर 3 आपण इकडं गुणाकारात पाठवलं तर x plus Y plus Z बरोबर 24 त्रिक 72 येईल. हे पहिले इक्वेशन देऊ. त्यानंतर काय दिलेलं आहे बघा आपल्याला, एक्स आणि वायचा रेशो दिला आहे, एक्स डिवायडेड बाय वाय बरोबर 2:3 दिलेला आहे. ठीक आहे. आणि शेवट काय दिलं आहे? एक्स प्लस वाय बरोबर 60 दिलेला आहे. आपल्याला काढायचं आहे एक्स मायनस झेड काढायचं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला झेडची पण व्हॅल्यू काढून घ्यावी लागेल, बरोबर. तर इथं काय दिलं आहे पहिल्या इक्वेशनमध्ये? X plus Y plus Z 72 दिलेला आहे. त्यानंतर एक्स प्लस वाय दिलं आहे बघा, ह्याला आपण काय करू, याला इक्वेशन नंबर 2 देऊ. एक्स प्लस वाय 60 दिले, म्हणजे ह्या दोन्हीची व्हॅल्यू 60 दिलेली आहे. तर झेडची व्हॅल्यू किती येईल? झेडची व्हॅल्यू येईल झेड बरोबर 72 वजा 60, म्हणजे झेडची व्हॅल्यू किती येईल? 12 येईल, बरोबर. झेडची व्हॅल्यू 12 आली. आता आपल्याला एक्सची व्हॅल्यू माहीत नाही, आपल्याला एक्स मायनस झेड काढायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला एक्सची व्हॅल्यू माहीत करणं महत्त्वाचं आहे. आता कशी काढायची बघा, एक्स प्लस वाय आपल्याला दिलेला आहे 60, बरोबर. एक्स प्लस वायची व्हॅल्यू दिलेली आहे 60 आणि एक्स आणि वायचं गुणोत्तर दिलेलं आहे 2:3. याची जर आपण बेरीज केली, 2 अधिक 3 जर केलं तर हे झाले 5 युनिट. 5 युनिट, या 5 युनिटची व्हॅल्यू किती दिलेली आहे? 60. एक्स प्लस वायची बेरीज दिलेली आहे, बरोबर. आपण या दोन्हींची बेरीज केली त्यावेळेस 5 युनिट आलं. या 5 युनिटची व्हॅल्यू आली 60, म्हणजे 1 युनिटची व्हॅल्यू किती आली? 60 भागिले 5 म्हणजे 12 आली. ठीक आहे. 1 युनिटची व्हॅल्यू जर 12 आली तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू म्हणजे 2 युनिट आणि वायची व्हॅल्यू म्हणजे 3 युनिट अशी काढता येईल, बरोबर. मग 2 युनिटची व्हॅल्यू किती आली? 24, 12 दोन्ही 24 आणि 3 युनिटची व्हॅल्यू आली 12 त्रिक 36. आपल्याला एक्स वजा झेड करायचं आहे. झेड तर आपल्याकडं आहे. आता आपण एक्सची व्हॅल्यू काढली बघा. एक्सची व्हॅल्यू काय आली? 24, म्हणजेच ही 2 युनिटची व्हॅल्यू आहे, म्हणजेच एक्सची व्हॅल्यू आहे. तर आपण आता एक्स वजा झेड शोधू शकतो. 24 वजा 12 म्हणजे उत्तर काय येईल? 12, ऑप्शन क्रमांक 5. यानंतर पुढचा प्रश्न पाहू.
हा नंबर सिरीजचा प्रश्न आहे बघा. सगळ्यात आधी आपण काय करतो, डिफरन्स शोधतो. इथं डिफरन्स किती आहे, 4 अधिक 4 आहे. त्याच्यानंतर इथून इकडे जाताना कमी झालेला आहे, इथून इथं वाढ आहे आणि इथून इथं परत कमी दिसलेला आहे, म्हणजे प्लस मायनस प्लस मायनस असं होत गेलेला आहे. आपण काय करू, डिफरन्स शोधू. 50 आणि 54मध्ये 4चा डिफरन्स आहे, म्हणजे +4 झालं आहे बघा. 54कडून 45कडे जाताना -9 झालेला आहे. 45कडून 61कडे जाताना 45 आणि 5 50 आणि वर 11 म्हणजे 16 ॲड केलेला आहे. 61कडून 36कडे जाताना, 61कडून 36कडे जाताना 25चा डिफरन्स आहे, तो वजा केलेला आहे. जर याचं आपण ऑब्झर्वेशन केलं तर हा 2चा वर्ग आहे, हा 3चा वर्ग आहे, हा 4चा वर्ग आहे, हा 5चा वर्ग आहे, म्हणजे पुढं जे काही येणार आहे ते 6चा वर्ग म्हणजे 36 असणार आहे. आणि राहिला विषय जे चिन्ह आहेत त्याचा, तर इथं प्लस होतं, त्यानंतर मायनस झालं, परत प्लस आलं, परत मायनस झालं. आता आपल्याला प्लस करावं लागेल, म्हणजे 6चा वर्ग 36, 36मध्ये आपल्याला 36 ॲड करावं लागेल. 36 ॲड जर केलं आपण तर 36 अधिक 36 बरोबर उत्तर येईल 72. तर आजचा आपण शेवटचा प्रश्न पाहू. हा पण नंबर सिरीजचाच प्रश्न आहे बघा. आणि जे काही प्रश्न आपण घेतलेले आहेत सगळे IBPSचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला एक्झाममध्ये कॉन्फिडन्स येईल. आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे बघा, नंबर सिरीजचा आहे. आता जर आपण इथं डिफरन्स बघितलं, सगळ्यात आधी डिफरन्स काय येतो, 9 वजा 45 जर केलं, 45 आणि 9 याच्यातला डिफरन्स जर शोधला तर तो 36 येतो. त्याच्यानंतर 45 आणि 180 संख्या अचानक वाढ झाली बघा इथं, हा डिफरन्स आपल्याला शोधावा लागेल. त्याच्यानंतर 180पासून डायरेक्ट 540कडे गेलेला आहे, म्हणजे फरक अजून वाढलेला आहे आणि इकडे 1080पर्यंत गेलं आहे. हे जर आपण नीट ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला लक्षात येईल हा जो काही पॅटर्न आहे हा डिफरन्सचा नसणार आहे. ही जी संख्या आहे, ही जी सिरीज आहे, ही पटीनं वाढायलेली आहे. तर आपण आता काय करू, पट लक्षात घेऊ, किती पटीनं वाढते ते बघू आपण. 9 आणि 45 आहे, तर काय केलं आहे, 9 5 45 बरोबर, गुणिले 5 केलेला आहे. 45 आणि 180, 180ला जर 45चा भाग दिला तर बघा 9 5 45, 9 2 18, 0 म्हणजे 4चा भाग जाईल. 45 गुणिले 4 जर केलं तर 180 येईल. त्याच्यानंतर 18 त्रिक 54 डायरेक्टच दिसतंय, म्हणजे गुणिले 3 केलेला आहे. इथं आपल्याला पॅटर्न लक्षात आला असेल बघा, इंटू 5 इंटू 4 इंटू 3, आता गुणिले 2 येईल बरोबर. गुणिले 2 जर केलं तर 540 गुणिले 2 बरोबर 1080, क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी 1080 आलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, पुढची संख्या मिळवण्यासाठी गुणिले 1 करावं लागेल. जर गुणिले 1 केलं तर 1080 येईल, जे की आपल्याला दिलेलंच आहे. म्हणजे आपण जो पॅटर्न शोधला तो बरोबर आहे. मग आपलं उत्तर काय असणार आहे, 1080. काय केलं होतं आपण, गुणाकारात 5 होतं सुरुवातीला इंटू 5 होतं, त्याच्यानंतर इंटू 4 झालं, इंटू 3 झालं, इंटू 2 झालं आणि शेवट इंटू 1 आहे बरोबर. त्याच्यामुळं आपलं उत्तर काय आलं, 1080. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर भेटूया पुढच्या प्रॅक्टिस सेटमध्ये. Thank you.